नमस्कार मंडळी, आज आहे जागतिक महिला दिन. तुम्हा सर्वांना महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. हा व्लॉग तुम्हाला उद्या येईल, तोपर्यंत तुमचं सेलिब्रेशन झालं असेल. आणि आता मीही पण चालले आहे सेलिब्रेशनसाठी. आम्ही गार्डनमध्ये सगळेजण वडापाव पार्टी करणार आहोत. तर त्यासाठी मी सगळ्यांना सांगत होते वन पीस वगैरे घालूया, पण इथे कसं आहे ना, सगळ्या आजी वगैरे पण आहेत, तर म्हटले नाही साडीच घाला सगळ्यांनी. तर मी साडी वेअर केलेली आहे. आता आम्ही पोहोचलो आहोत गार्डनमध्ये. 4:30चा टाईम दिलेला, आता जवळजवळ 5:30 वाजून गेलेत, तरी अजून काही जण येण्याचे बाकीच आहेत. नेमका आज शनिवार होता, तर त्यामुळे ना गार्डनमध्ये दर शनिवारी हरे रामकृष्णाचे लोक येतात ना, भजन असतं, तर मग ते आले होते, मग त्यांच्यासोबत भजन केलं.
लय लांब झालंय, जवळ करायचं.
हां,
लय लांब झालंय, ये जवळ.
हरे राम हरे राम. इकडे तुझ्या जवळ. कृष्ण कृष्ण हरे, जा जा चालत. कृष्ण कृष्ण हरे. काय वजन दिसतंय ग्रुपचं आपल्या आज. सोबतच दोन केक पण आणले होते, केक पण कटिंग केलं आणि सगळी छोटी छोटी मुलं बघा बसलेत केकची वाट बघत. ए चला केक कट करतोय, <laughs> केक कटिंग करतोय. Women's day.
सगळ्या महिलांचा बर्थडे.
चला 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 चला.
घाबरतात त्या.
राधा कृष्ण गोपाल कृष्ण. फास्ट आई, हळू. होते. घरी आलो. घरी पण एक केक आणला होता. सगळ्या महिलांनी आम्ही कट केलं मस्त सगळ्यांनी. तर अशा प्रकारे झालं वुमन्स डेचं सेलिब्रेशन. तुम्ही पण केलंच असेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. उद्या परत भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.